आज बैलांना बांधलं होतं इथं डाळिंबाच्या शेतात चरायला. मोत्या सकाळी मोकळा सोडला आज, तर तो दिवसभर मोकळा आहे. काल त्याला सोडलं नव्हतं, तर आज दिवसभर. आणि त्यांनी घरी थांबायला पाहिजे ना, आपल्या घराची राखण करायला, सामानाचे वगैरे, घरी वासरं आहेत वगैरे. तर तो दिवसभर माझ्याच मागे फिरतोय, माझीच राखण करतोय. आता आव झुपलंय, कालचं राहिलेलं शेताची ताव थानाचे समोर. आजचा व्हिडिओ छोटाच बनवणार आहे, कारण की फोनला चार्जिंगचा प्रॉब्लेम आहे, लाईटीचा प्रॉब्लेम आहे गावात. आव थाणत थाणत आलोय कडीला, जस्ट एका तासाचं राहिले, मग झालं आव थाणायचं. इकडं आपली मेथी, हिवाली मेथी पण कुठंच जळाली नाही, एकदम चांगली, म्हणजे हिरवी गार आहे आणि दाटवाट टाकली, मस्त टाकली. हिला टाईम आहे तोडायला यायला, आणखीन काढायला पंधरा वीस दिवस टाईम आहे, वीस नाही पंधरा दिवस टाईम आहे. या मेथीत जो लाल का नेपेर लावला होता ना, तर तो पण आला, आता फोनमध्ये दिसत नाही, पण त्याला पण कोंब फुटलेत. मोत्या आज दिवसभर माझ्या मागं फिरतोय. ह्याला धुतलेलं लय दिवस झालं, तो आता धुवून देत नाही, मोठा झालाय ना, धुवून नाही देत. तर मी चाललोय बैलांसाठी थोडं गवत आणायला, हरण्याला घेऊन जातो. हरण्या चाल इकडं, आपल्या इकडं, आपल्या इकडं खरं बाबा. हरण्या चल, मोत्या सरक ना मोत्या. हा इथं खाऊन देतो हरण्याला आपल्या साईडला. मोत्या इथं मी नेपेरमधलं गवत कापलंय, तर नेपेर छोटा आहे आणि हे गवत उंच वाढलंय, हे थोडं वेगळंच गवत आहे, नेपेर सारखंच आहे, बाजरी टाईप वेगळंच गवत आहे. तर हे पण आले मध्ये मध्ये, मग हेच कापलं बैलांसाठी. आणि इकडं हरण्या चरतोय ह्याच्यात, तर ते गवत गवतच बघून खातोय नेपेरमध्ये. हा नेपेर आहे ना चांगल्या क्वालिटीचा नाही, म्हणून आपल्याला हा मोडायचा आहे. फक्त एवढी कापणी ठेवली आपल्याला जनावरांसाठी लागेल म्हणून, एवढी नंतर हा मोडायचा, कारण की हा जास्त वाढत नाही. हा नेपेर खराब आहे थोडा, हे बघा असा जास्त डार्क हिरवा होत नाही, वाढत नाही. अरे नेपेर बी खातोय, हे बघा मोत्या बी खातोय बघून बघून. खरंच मोत्या नेपेर खातोय थोडा.
मोसंबीच्या आणि सोयाबीनच्या बांधामधलं एवढं गवत कापून ठेवलं, तिथं कापलं, इथं कापले आणि हरण्यापाशी कापले. तर ह्या बांधाचं इथलं गवत कापून ठेवलंय, त्याला घरी ठेवून येतो गवताला. हरण्याला पण आता घरी न्यायचंय, बराच वेळ खाल झालं खातोय तो, लय नाटकं करतोय, इकडं तिकडं खातोय. हरण्या चालला घरी, लय गडबड झाली त्याला. ऐक ऐक ऐक, अरे पडलो. काय झालं, हरण्या येताना होता ना, गाईने आवाज दिला, गाईचा आवाज ऐकून लगेच तिथून पळत आला इकडं. आता आलो हे बाजरी गवत न्यायला. ह्याचं नाव मला माहित नाही काय आहे ते, मी ह्याला बाजरी गवतच म्हणतो, कारण ह्या नेपियर तर नाही, पण नेपियर सारखंच आहे दुसरं. ह्या गवताची कुट्टी करून बैलांना टाकायची, कारण बैल कामाला चालल्यापासून त्यांना बांधूनच ठेवलं आहे, म्हणजे खायला नाही टाकलं. तर संध्याकाळी ह्यांना कुट्टी करून फक्त बैलांनाच खायला टाकायचं गवत. जनावरं तर आले चरून, तिकडे खिल्लेरी बांधली, सगळे रोत करतायत. इकडे स्टॅलिन रोत करते, बैल बसलेत.